सर्वात आधी सर्वात महत्त्वाचे news on top. आपली बातमी, आपला आवाज, news on top. आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. त्र्यंबकेश्वर येथे महाशिवरात्रीच्या निमित्ताने भक्तांची मोठी गर्दी. आज महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी त्र्यंबकेश्वर येथील मंदिरात भक्तांची मोठी गर्दी पाहण्यात आली. येथे भगवान शिवशंकर त्रिमुखी स्वरूपात विराजमान आहेत, जे भगवान शिव, विष्णू आणि ब्रह्म यांचे प्रतिनिधित्व करतात. या प्रमुख मंदिरातूनच पवित्र गोदावरी नदीचा उगम होतो, ज्यामुळे या ठिकाणाला भक्त आजच्या दिवशी विशेष पूजा आणि आरतीसाठी मोठ्या संख्येने एकत्र येतात. महाशिवरात्रीच्या निमित्ताने भक्त तसेच पर्यटकांसाठी या ठिकाणी मंदिराला सजविण्यात आले होते. भक्त बम बम भोले, हर हर महादेव या घोषणांचा गजर करून श्रद्धेने रांगेत उभे राहून भगवान शिवशंकर यांच्या दर्शनाची वाट पाहतात. महाशिवरात्रीमुळे मंदिर परिसरात विशेष सण साजरा केला जातो, ज्यात भक्तांना नवीन ऊर्जा आणि श्रद्धा प्रदान होते. या दिवशी भक्त भगवान शिवशंभोच्या कृपेसाठी प्रार्थना करतात आणि आपल्या समस्यांचे निवारण करण्याची इच्छा व्यक्त करतात. न्यूज चॅनलकडून सर्व प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. Team news on top, Nashik.